Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
माहूर नगरपंचायत तर्फे माहूर शहरातून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात राष्ट्रभक्ती, देशभक्ती जागृत व्हावी यासाठी हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. या अनुषंगाने माहूर नगर पंचायत तर्फे तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला माहूर तहसीलदार श्री जगताप साहेबांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे स्वच्छता दूत माननीय साईनाथ महाराज बिटनाळकर, नगरपंचायतचे मुख्याधिकारी श्री विवेक कांदे सर, माहूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष श्री फिरोज भाऊ दोसानी, उपनगराध्यक्ष श्री ज्ञानेश्वर भाऊ लाड, माननीय गोपूभाऊ महामुने, श्री विशाल ढोरे, श्री संदीप गज्जलवार, विजय भाऊ शिंदे, माननीय श्री बालाजी वाघमारे, माहूर नगर पंचायतचे स्वच्छता दूत श्री गणेश जाधव, मजहर शेख, शेख नय्यूम, शेख मुनाफ व सर्व नगरसेवक व नगरसेविका प्रतिनिधी राजूभाऊ सौंदलकर, विक्रम राठोड, निसारभाई, संदीप भाऊ गोरडे, राजू चव्हाण, विकास भाऊ कपाटे, ज्येष्ठ पत्रकार गणेश खडसे व माहूर शहरातील देशप्रेमी नागरिक उपस्थित होते. यावेळी देशभक्ती गाण्याने व भारत माता की जय घोषणेने माहूर शहर देशभक्तिमय झालं होतं. ही रॅली माहूर नगर पंचायत वरून दत्त चौक मार्गे बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौक पासून नगर पंचायत माहूर येथे समाप्त झाली. Maharashtra Superfast News साठी गणेश वाडेकर, माहूर.